महाराष्ट्राचे राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री व लोकनेते अजितदादा पवार यांच्यावर 28 जानेवारी रोजी काळाने घाला घातला. या दुर्दैवी विमान दुर्घटनेत त्यांच्यासह वैमानिक व बॉडीगार्ड यांचाही मृत्यू झाला. या घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्रात शोककळा पसरली असून राज्याचे कधीही न भरून येणारे नुकसान झाले आहे. या पार्श्वभूमीवर डोणगाव येथे 29 जानेवारी रोजी सर्वपक्षीय श्रद्धांजली सभेचे आयोजन करण्यात आले. या सभेत सर्वपक्षीय नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून अजितदादा पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन हमीद मुल्ला यांनी केले. अजितदादांच्या आठवणींना उजाळा देण्यासाठी त्यांच्या लाडक्या बहिणीची विशेष उपस्थिती होती. श्रद्धांजली सभेत शैलेश सावजी, राजेंद्र आखाडे, चरण आखाडे, अर्जुनराव वानखडे, गोपाल आखाडे, मुरलीधर लंबाडे, ओम भालेराव आणि जैनुल आबेदीन यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. या कार्यक्रमाला बहुसंख्य नागरिकांनी उपस्थिती लावली होती. महिला वर्गामध्ये सौ सायली सावजी, मैफुजा परवीन यांच्यासह अनेक महिला सहभागी झाल्या होत्या. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणणाऱ्या लाडक्या भावाच्या निधनाचे दुःख महिलांच्या चेहऱ्यावर स्पष्टपणे दिसून येत होते. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.